नाशिक जिल्ह्यातील नांदगाव पंचायत समितीवर शालेय पोषण आहार समितीच्या पगारवाढ, अपघात विमा, चतुर्थ श्रेणीत समावेश यासह इतर मागण्यांसाठी आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली 5 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आले. शहरातील हुतात्मा चौक येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली व नांदगाव पंचायत समितीवर या मोर्चाचे बिऱ्हाड आंदोलनास रूपांतर करण्यात आले. शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासारखे विमा संरक्षण देण्यात यावे, यासह पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या चतुर्थ श्रेणीत समावेश करण्यात यावा. या रास्त मागण्यांसंदर्भात आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदरच्या आंदोलनात आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सचिव आशा काकडीस, सरला मोढे, मनीषा भाबड, सुनीता कुलकर्णी, पुष्पा पठाडे, वैशाली टिडेकर, नफिसा शेख, संजय जामधाडे येवला, संतोष उशीर येवला, रामदास डोखे यांच्यासह इतर शेकडो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
बोला.
आज आम्ही इथं आधारवड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था याच्यामार्फत जे बिऱ्हाड मोर्चा काढला, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की सरकारने आम्हाला एक तर कायमस्वरूपी कामाला म्हणजे कामाला ठेवायला पाहिजे किंवा आम्हाला पिऊनचं मानधन, कारण शाळा आमच्याकडनं शाळा झाडण्यापासून तर दिवसभर काम करायपासून आम्ही सर्व काम करतो. आणि त्याच्यामध्ये मेन आमचे मुद्दे असे की जी व्यवस्थापन समिती शाळेने स्थापन केली आहे ती व्यवस्थापन समिती डायरेक्ट महिलांना विनाकारण महिलांना कामावरून काढण्याचं काम करते. म्हणजे मुख्याध्यापकांचं काम व्यवस्थापन समिती करते, तर त्यांच्यावर दबाव येतो, ते आम्हाला राजकीय याच्यामध्ये कामावरून कमी करण्याची धमकी देता, नाही तर मुख्याध्यापकांना सांगता का तुम्ही या बाया कमी केल्या पाहिजे. तर सरकारने जी लाडकी बहीण योजना काढली, एका लाडक्या बहिणी योजनेत एका बहिणीला न्याय देताय आणि दुसऱ्या बहिणीवर अन्याय करताय. या धोरणासाठी आम्ही इथं आज बिऱ्हाड मोर्चाला बसलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आम्ही इथून हलणार नाही.